नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news.
Ram मंदिराचा विषय बापू बाबा माने आणि चंद्रनंदन ताडे यांनी ती माझ्यावर आरोप केलेले आहे आणि या जागेच्या संदर्भामध्ये अकरा एकवीस ही जागा वैयक्तिक आमची आहे, परंतु वैयक्तिक जागा त्यांची नाही. ही प्रभू रामचंद्राच्या नावावर खरेदी खत आहे आणि ती जी जागा आहे ती जमीन होती आणि ती जमीन राम मंदिराचं पालन पोषण करण्यासाठी असणारी जमीन अकरा एकवीस, त्याच्यावर ऊस असं काही उत्पन्न घेऊन त्या काळी राम मंदिराचं पालन पोषण होतं. आता बाप्पू माने मा, माने आणि चंद्रनंदन ताडे म्हणले की नंदू ताडे, प्रकाश ताडे, शिवराज ताडे व यांच्या घरच्यांनी आम्हाला हाणलं, पण ही संपूर्ण खोटं आहे. कारण की डॉक्टर रुपचंद गंगाधर ताडे यांनी आमच्या आजोबाला बोगस वारस लावले आणि आमची सर्व जमीन लाटण्याचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. परंतु त्यांची असणारी राम मंदिरावरची नोंद ही बी खोटी आहे. धाकू सखाराम ताडे, धोंडीराम सखाराम ताडे ही दोघं सख्खे भाऊ. धाकू खाटकारला धोंडी धाकूला मुलगा नाही, पण त्यांनी चुकीचा आरोप दाखवलाय की मुलाचा मुलगा, धाकू खाटकाला मुलगाच नाही तर मुलाचा मुलगा कसा होईल हा प्रश्न आहे. त्यांनी मला एवढंच सांगावं की धाकू खाटकाला मुलगा नाही आणि मुलाचा मुलगा कसा होईल. ही खोटं चाटाळपणा लावून त्यांनी या श्रीराम मंदिराची जमीन लाटण्याचा कार्यक्रम लावलेला आहे. तरी मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि नितेश राणे यांची ही पत्रकार परिषद झाल्यानंतर उद्या तुमच्या बातम्या लागल्यानंतर ही घेऊन तातडीने गाठ घेणार. तो जो राम मंदिराला आडवा येण्याचं काम करील आणि खोटे आमच्यावर आरोप करण्याचं काम करील त्याला आडवा करून त्यांच्यावर गुन्हे किती ही काढून त्यांच्यावर मोकाट पद्धतीने गुन्हे दाखल करण्याचं काम मी मंत्रिमंडळाला करायला लावीन. माननीय एकनाथ शिंदेचा मी एक शिलेदार आहे. बेचाळीस वर्ष मी शिवसेनेचं काम करतो, मी माझ्या कुठलाही स्वार्थ बघितला नाही, पण प्रभू रामचंद्रासाठी उद्याच्याला ती मला धमक्या देतात की तुला मारून टाकीन, अमकं करीन, तमकं करीन, पण मला उद्या माझ्या केसालाही धक्का लागला तर त्याची जबाबदारी पुरीचा बापू माने यांच्यावर राहील. कारण की आत्ता ही दहशतवाद करून मला कोणत्याही पद्धतीने त्यांच्या पाठीमागं गुंड आहेत, त्या गुंडांच्या माध्यमातून माझ्यावर हल्ला करतात, पण उद्या माझ्यावर हल्ला झाला तर पूर्णतः जबाबदारी बापू बाबा माने यांच्यावर राहील. कारण की तो म्हणतो माझं लय पैसा आहे, लय पैसा आहे, लय पैसा आहे, मी पैशाच्या जोरावर काही बी करीन. मग पैशाच्या जोरावर हे प्रभू रामचंद्राची जमीन लाटण्यासाठी तो माझा काटाही काढण्याचं काम करील, पण उद्या माझा कोणत्याही माध्यमातून काटा निघाला तर त्याची पूर्णतः जबाबदारी बापू मानेवर राहील. आणि या प्रभू रामचंद्राच्या जागा ही प्रभू रामचंद्राची राहण्यासाठी आणि खरेदी खत चारची कमिशनरकडे नोंद आहे, ही जागा प्रभू रामचंद्राची आहे आणि ती सब रजिस्टर साहेबांनी चुकीचा कारभार केलेला आहे. तर त्यांच्यावर बाप्पू माने, तो नंदन ताडे आणि ती दोन साक्षीदार यांच्यावर आज गुन्हा नोंद करता साहेब, गुन्हा नोंद नाही झाल्यास माझं आमरण उपोषण पोलीस स्टेशनच्या दारामध्ये पुढच्या आठवड्यात, म्हणजे याचा पुढचा गुरुवार, त्या गुरुवारपासून अन्न त्याग, पाणी त्याग करून माझं उपोषण तुझं चालू होईल. परंतु माझ्या रक्ताचा एक एक थेंब या मंदिराच्या जा जागेचं संरक्षण करण्यासाठी झाला तरी मी म्हणेन माझं मोठेपण आहे. अयोध्येचा लढा मी उभा त्या बघितलेला आहे, त्या लढ्यासाठी मी वागलेलो आहे. मग या राम मंदिराच्या जागेसाठी माझं रक्त सांडलं आणि माझा जीव गेला तरी चालेल.